चला आज मस्तपैकी माझ्या पद्धतीने कोबीची भाजी करूया बरं का. कोबीच्या भाजीचे पद्धतीचे प्रकार आता वेगवेगळे असतील. काही काही जण हिरव्या मिरचीची करतात, काही काही जण बेसन घालूनसुद्धा करतात बरं का. मी ऐकले ते खरं आहे का नक्की सांगा, मी कधी केलेलं नाही आहे बेसन घालून. आणि इथे मी आपली रेग्युलरची जी पद्धत आहे, जिरं मोहरीची फोडणी दिली, लसणाच्या कुड्या टाकल्या. टोमॅटो मात्र मी कोबीत टाकतच असते कारण खूप भारी चव लागते. आणि इथे येसूर टाकला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली, हळद टाकली, धनाजिरा पावडर टाकले आणि मीठसुद्धा टाकले. रंग तर बघा कसला भारी अप्रतिम दिसतोय. जेव्हापासून नवीन येसरू बनवलं आहे की नाही तेव्हापासून भाजीला चव आणि रंग एकच नंबर बरं का. नाद घोळा, बघता क्षणी भाजी खावीशी वाटते, एवढा छान कलर आणि रंग येतो. आणि इथे मी मसूरची डाळ भिजत टाकली बरं का. म्हणजे मसूरची डाळीची कोबी केलेली कोबीची भाजी मला खूप आवडते. मसूरची डाळ लगेच शिजते, जास्त शिजवायची पण गरज नसते, आधी भिजत ठेवायची थोडीशी. आणि इथे ताट झाकून मग अधूनमधून आलटीपलटी करायची भाजी, मी तुम्हाला डायरेक्टली दाखवली. आणि थोडा शेंगदाण्याचा कूट पण टाकला आहे, खूप मस्त लागतो. मसूरची डाळ टाकल्यावर शेंगदाण्याचा कूट टाकायचं न टाकायचं आपल्यावर ऑप्शनल आहे, टाकलं तरी चालते नाही टाकलं तरी चालते. आणि मस्तपैकी अशी भाजी तयार. दुसऱ्या दिवशी आप्यांचा बेत होता बरं का. चला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा बरं का.